नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला माहिती सांगणार आहे एका महत्त्वाच्या ॲप विषयी. शेतकऱ्यांना त्यांच्या रोजच्या आयुष्यात शेती करताना खूप महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभागाने mahavistar A I हे एक ॲप विकसित केलेले आहे. हे ॲप पूर्णपणे A I base आहे. हे ॲप मधून ज्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे त्याविषयी थोडक्यात तुम्हाला सांगते. या ॲप मध्ये एक chatbot आहे. त्या chatbotच्या साहाय्याने तुम्ही आपल्या शेतीविषयीचे कोणतेही प्रश्न त्या chatbotला विचारून आपल्या समस्यांवर उपाय मिळवू शकता. त्याचप्रमाणे या ॲपमध्ये मिळणार आहे तुम्हाला पीक सल्ला, तसेच आपल्या पिकानुसार खतांच्या मात्रा, तसेच कीड व रोगांचे नियंत्रण कशा प्रकारे करावे ते कीड व रोग नियंत्रणाविषयी एक सविस्तर तिथे माहिती दिलेली आहे. तसेच त्यात माहिती मिळणार आहे डिजिटल शेती शाळा, तसेच आपल्या आसपास कोणते गोदाम उपलब्ध आहेत का, किंवा अवजारे बँका ज्या आहेत, अवजारे बँका आपल्या आसपासच्या त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तिथे दिलेले आहेत. तसेच कीड रोग नियंत्रणाविषयी ते तेथे विस्तृत अशी माहिती आहे. त्याचप्रमाणे या ॲपमध्ये मिळतील तुम्हाला व्हिडिओ, त्यात मिळतील यशोगाथा, पशुसंवर्धन विषयी किंवा पिकाच्या विविध पद्धती कोणत्या आहेत अशा शेतीविषयी विविध व्हिडिओ तुम्हाला मिळतील पाहायला. तसेच अजून यामध्ये तसेच तुम्हाला या अजूनही मिळतील पाहायला विविध पिकाच्या एस ओ पी, त्यानुसार तुम्ही एस ओ पीचा वापर करून जास्तीत जास्त आपल्या पिकाचे उत्पादन काढू शकता. या सर्वांसोबतच आहे नोटिफिकेशन, ज्या नोटिफिकेशन मध्ये तुम्हाला वेगवेगळे जे नोटिफिकेशन येतील ॲपकडून, हवामानाचे असतील, पिकांसंदर्भात असतील किंवा वेगळे काही असतील, ते नोटिफिकेशनही तुम्हाला मिळणार आहेत. त्याचसोबत मिळणार आहेत बाजारभाव, कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये बाजारभाव भाव काय चालू आहे तो बाजारभाव तुम्हाला मिळणार. तसेच यात तुम्हाला मिळणार आहे हवामानाचे अंदाज, पुढील पाच दिवसाचे हवामानाचे अंदाज यात तुम्हाला मिळणार आहे. आणि अजून एक तुम्हाला मिळणार आहे यात मृदा आरोग्य पत्रिका, आपल्या संपूर्ण गावाच्या मृदा आरोग्य पत्रिका कोणताही गट नंबर टाकला तर त्यावर उपलब्ध करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे हे ॲप प्ले स्टोअरवर फ्री अवेलेबल आहे. लवकर जाऊन हे महाराष्ट्र शासनाने विकसित केलेले mahavistar A I हे ॲप डाउनलोड करावे व आपल्या अधिक उत्पादन वाढीसाठी A I ची मदत घ्यावी. धन्यवाद.